दादा, स्कोर काय झाला रे? काय, शेवटच्या ओव्हरला पंधरा रन पाहिजे? आलो आलो, पाच मिनटात आलो घरी.
शेवटच्या ओव्हरला पंधरा रन पाहिजे होते. ह्या एम एस सी बीवाल्यांनी टायमावर लाईट बंद केली. थांब, आता फोन करतो आणि बेतच बघतो त्यांचा. हॅलो, सबस्टेशन का?
हो हो, नमस्कार, बोला साहेब.
हो साहेब, गावातली लाईट का बरं बंद केली?
अहो साहेब, ट्रिपिंग आली आहे, होईल थोड्या वेळात चालू.
सुन्या, तू ॲम्ब्युलन्सला फोन लाव पटकन. मी एम एस सी बीच्या सबस्टेशनला फोन लावतो आणि त्यांना सांगतो की लाईन चालू करू नका म्हणून.
हो हो, चालेल.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
अरे काय राव साहेब, तुमची लाईन कायम कामाच्या वेळेसच बंद करता तुम्ही.
अहो साहेब, होईल थोड्या वेळात चालू.
अहो, थोड्या वेळाने चालू करून काय उपयोग होईल का? मॅच संपल ना. ठेवा आता फोन. सबस्टेशनचा फोन पण एंगेज येतोय. थांब, वायरमनलाच फोन लावतो. हो पाटील साहेब, अहो ह्या मोटलजवळ एक गाडीनी मेन लाईनच्या पोलला धडक दिली आणि तारा तुटल्या आहेत. त्या सबस्टेशनचाही फोन एंगेज येतोय. त्या सबस्टेशनला फोन करून सांगा लाईन चालू करू नका म्हणून.
बरं बरं साहेब, मी सबस्टेशनला कॉन्टॅक्ट करतो. हॅलो, बोला पाटील नाना. हो साहेब, त्या मोटलपाशी मेन लाईनच्या पोलला गाडी धडकली आहे, तारा तुटल्या आहे, तरीही गावठाण फिटर चालू करू नका. बरं बरं, ठीक आहे, नाही चालू करत.
अजून लाईट आली नाही. थांब, परत फोन लावतो एम एस बीला. हो साहेब, अहो झाले का नाही तुमचे पाच मिनटं? आता करा ना चालू.
हो साहेब, त्या मोटलपाशी मेन लाईनच्या पोलला गाडी धडकली आहे, तारा तुटल्या आहे, लाईन काय लवकर चालू व्हायची नाही.
झाले का तुमचे नाटकं सुरू? अरे एक मॅच पण नीट पाहू दिली नाही तुम्ही.
हो साहेब, तुम्ही काय मॅच पाहिली नाही ना, ती तुमच्यासाठी थांबणार नाही. पण मी जर लाईन चालू केली तर एखाद्याचं आयुष्य थांबू शकतं. ठेवा आता तुम्ही फोन. अरे, हा तर मन्याचा भाऊ दिसतोय रे.
हो रे, मन्याचाच भाऊ आहे. थांब, मन्याला फोन लावू आपण.
अरे मान्या, या मोटलजवळ तुझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे रे. मेन लाईनला त्याची गाडी धडकली आहे. ॲम्ब्युलन्सला फोन केला आहे, एम एस सी बीच्या सबस्टेशनला फोन केला तर तो फोन एंगेज लागतो आहे. काय? अरे मीच त्या ऑपरेटरला म्हणत होतो लाईन चालू कर म्हणून. जी चूक मी केली आहे ना ती तुम्ही करू नका. खूपच महत्त्वाचं काम असल्यास एम एस सी बीला कॉल करा, कारण गेलेली वीज पाच मिनटात परत येईल हो, पण गेलेले प्राण कधीच नाही.